ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नवऱ्याचं लफडं बायकोने पकडलं म्हणून पत्नीला बेदम मारहाण झाल्याची घटना उल्हासनगरच्या गणेशनगरमध्ये घडली आहे. आता या प्रकरणी हिललाईन पोलीस ठाण्यात नवऱ्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून महिलेवर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कोमल दणके असं मारहाणीत जखमी झालेल्या महिलेचं नाव आहे. कोमल आणि गणेशनगरमध्ये राहणारा अनिल उर्फ कृष्णा दणके यांचा विवाह 4 वर्षांपूर्वी झाला असून एक 3 वर्षांचा मुलगा देखील आहे. परंतु नवऱ्याकडून सततची मारहाण होत असून कधी कोमलने आईवडिलांकडे तक्रार केली नाही. परंतु 2 दिवसांपूर्वी अनिलच्या मोबाईलवर अनोळखी महिलेचा फोन आला आणि तो फोन कोमलने उचलला. या कारणावरून अनिल आणि कोमल यांच्यात वाद झाले आणि अनिलने रागाच्या भरात कोमलला बेशुद्ध होईपर्यंत बेदम मारहाण केली. या मारहाणीत कोमलच्या डोक्याला 4 टाके पडले असून पोटात देखील ठोशाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. विशेष म्हणजे कोमलला सतत माहेरून पैसे आण यासाठी तगादा लावतो, या कारणावरून देखील तो मारहाण करत असल्याचं कोमल आणि तिचे वडील सांगत आहेत. आता या प्रकरणी कोमलच्या तक्रारीवरून हिललाईन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी अनिलवर कठोर कारवाई करावी अशी मागणी कोमलचे वडील करतायत.
काय तुझं नाव, काय तुला तकलीफ होते?
माझं नाव कोमल दणके.
काय त्रास काय होतो?
मला जसं लग्न झालं तसं त्रास देतो तो. दुसऱ्या बाईसोबत आहे तर तिच्या पायी मला मारहाण करतो, पैसे मागतो घरच्यांकडून.
किती पैसे मागतो?
कधी भेटायला गेले तर आण म्हणतो 2000 3000. आणि पहिलं जसं लग्न झालं तसं म्हणतो पप्पाकडून पैसे माग, गाडी घ्यायची मला.
कधी लग्न काही झालं?
लॉकडाऊन मध्ये झालं.
ते आता आता ऍडमिट या ठिकाणी तू काय काय करणार?
माझ्या पोटात बी दुखतंय आणि डोक्यात टाके पडले ना तर डोकं दुखतंय, तर ते पोटात मारलंय ना तर ते सोनोग्राफीची रिपोर्ट यायची अजून.
किती किती टाके पडले, किती मारून झाले?
मला 4 टाके पडले, पोटामध्ये दुखतंय, त्याची सोनोग्राफी काढ 3 तारखेला.
काय कधी मारून झाले? काय कशावरून, काय कारण?
त्याचा ना फोन आला होता त्या बाईचा, तर मी उचलला तर ती तिकून मला शिव्या द्यायला लागली. माझा आवाज ऐकून ती घाबरली. तर मग मला शिव्या द्यायला तर मी पण तिला शिव्या दिल्या. तो ह्यो डायरेक्ट झोपेतून उठून मला असं कड हातात घालून मारायला लागला. मला म्हणतो तिला तुम्ही शिव्या का दिल्या? डायरेक्ट मारायला लागला, पुरा असं कड घालून मला मारलं. मी बेहोश पडली तरी मला मारतोय तो, दरवाजा लावून. तर मग माझी सासू आली वर, तर मग माझ्या सासूने पुरं रक्त बिक्त पुसलं. मग ती बाजूची भाभी आली, मग तिने मला उठवलं. मग तिने कसं कसं खाली आणलं मला. वर वर घर आहे ना आमचं, तर वर मारलं होतं त्यांनी.
काय तुझ्या नवऱ्याचं नाव काय?
कृष्णा.
पूर्ण नाव काय?
कृष्णा अनिल दनके, कृष्णा दादाराव दनके.
काय पोलीस कंप्लेंट केली का?
हा, पोलीस लोक आले होते सकाळी.
काल पण आले होते.
काय बोल?
तर ते लिहून नेलं सगळं माझ्याकडून.
पंचनामा लिहून घेऊन गेले आणि ते म्हणले का अजून.
हा.
काय त्रास होता?
कोमल किशोर राजगुरू माझी मुलगी, जसं लग्न करून दिले साहेब तसं तिला मारहाण चालूच आहे. तर छोट्या मोठ्या गोष्टीवर आम्ही लक्ष नाही देत, पण जेव्हा पण मारले तिला रक्त काढूसरच मारले. आता तर भरपूर मारले. त्याच्या पहिलं पण डोळा फुटस, डोळ्याच्या वरती 4-5 टाके पडायचं मारलं होतं, पण तिला दवाखान्यात नाही नेलं त्यावेळेस. त्यांनी काय केलं, इकडं पळव तिकडं पळव, छोट्या मोठ्या दवाखान्यात नेतात, तिथून कागद लिहून आणतात आणि मलम मेडिकलमधून घेऊन तिला देतात. म्हणजे बात तिथंच दबवतात, भले मग तिच्या जीवाला धोका असो काय असो, ते इथपर्यंत त्यांचं कारवाई चालू आहे. आता मी माझा रूम विकला तर तिला ते 1 लाख रुपये मागत होते गाडी घ्यायसाठी.
हम्म.
अहो तो माझ्या मुलाला सुद्धा धमकी द्यायला लागला. आता बोलतो तुला दुकानात उचलून मारण, तुझ्या बहिणीला मारण. दवाखान्यात त्याचा तिचा सासरा आला, तिला धक्के बुक्के करून गेला, पार तिच्या छातीवर हात लावला. तर इथंच लेडीज खवळल्या, म्हणे तुम्ही का तिला धक्के बुक्के देता? तो म्हणतो नाही, पोरग तिच्यापाशी राहत नाही, घेऊन जातो. मुलगा तिचा आहे, तिचं सिजर झालेलं आहे, तिने जन्म दिला मुलाला. हे लोक हार बातीवर जबरदस्ती करतात. तिला 1 लाख रुपये गपचूप मागत होते, म्हणे आम्ही गाडी घेतो, 1 लाख रुपये घे म्हणे वडिलाकडून. तर तिने काय आम्हाला ही गोष्ट सांगितली नाही. तिला या 2 कारणामुळे मारलं, त्या बाईच्या फोनामुळे पण आणि पैशासाठी पण. माझ्या मुलीला तिथं धोकाच आहे आता, तिथं मला दुबारा नाही पाठवते, का की 3 वेळा तिच्यावर जीव घ्यायसारखा हमला केलेला त्या लोकांनी. मला आता दुबारा नाही पाठवायचे तिथं, तिथं तुम्हीच बघू शकता.
सासू सासरे यांच्याकडून काय त्रास वगैरे नाही?
हा सासू पण खूप त्रास देते. आता तिचं एवढं मागं सिजर झालेलं होतं, पण वरती स्वयंपाक करून खाली आण शिडीहून, तिचं दुखलं तरी तिला दवाखान्यात घेऊन जात नाही.
काय तुमची मागणी काय?
मागणी काय, ते लोक व्यवस्थित वागवायलाच तयार नाही. ते तिथं जीवाचा धोका आहे, तिथं आम्ही कशी पाठवू बार बार.
त्याला काय?
2-3 वेळेस पाठवलं. त्याच्या बहिणीचं लग्न होतं त्यावेळेस गोडीने पाया बिया पडून नेलं. आताच गेल्या 24 तारखेला लग्न होतं पोरीचं, 2 महिने होत आले. तर आम्ही त्याला बोललो जाऊ दे, हे लोक पाया बिया पडायला लागले, हातपाय पडायला लागले, यांचं घरची इज्जत आहे, तर पाठवली. त्याच्यानंतर लगे आता हे झालंच, त्यांनी करून दिलं. ते महिने 2 महिने झाले का तिथं रक्त काढल्याशिवाय राहत नाही. मागं शिडीहून ढकलून दिलं होतं तिला, कपाळाला लागलं होतं.
काम काय करतो वगैरे?
काम काय नाही करत तो, कुठल्या खंडरमध्ये जाऊन बसतो दारू प्यायला. तिथं आम्हाला माझ्या पोराला बोलतो, फोन करून बोलतो, इथं येऊन दाखव तुला, मी दाखवतो, इथं मारतो तुला, तुझ्या दुकानावर घ्यायला येतो.
आकाश सहाने, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.